sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वैभववाडी तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मंत्री नितेश राणे यांनी फार मोठा सुरुंग लावला. उबाठाचे तालुका प्रमुख असलेले मंगेश लोके यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत भारतीय जनता पार्टीत पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला. त्यांच्यासोबत वैभववाडी तालुक्यातील उबाठाच्या अनेक महिला आणि पुरुष कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी, खंबाळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य अशा शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला.
मंगेश लोके हे काय नुसतं एका गावापुरते कार्यकर्ते नाही, पण ता-, वैभववाडी तालुका म्हणून आणि sindhudurg जिल्हा म्हणून आतापर्यंत त्यांनी ज्या पक्षामध्ये शिवसेना उबाठामध्ये काम करत होते तिथे अतिशय प्रामाणिक पद्धतीने त्यांनी तो पक्ष वाढवण्यासाठी आतापर्यंत ते प्रयत्न करत होते. शेवटी त्यांचा हेतू विकासाचा आहे, गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुख्य दृष्टिकोन आहे. आणि हीच प्रमुख एकच मागणी त्यांनी मला प्रवेशाच्या वेळी ठेवली की नितेशजी, तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना माझ्या गावाचा, तालुक्याचा तुम्ही विकास करावा, हा एकमेव त्यांची मा-, मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आज आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी, आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी आणि भारतीय सा-, जनता पक्षाचे सर्वच आमचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज त्यांनी वैभववाडी ता-, आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्ण पद्धतीने ताकद देण्याचं काम आम्ही ह्या पुढे आता करणार आहोत. आणि मला विश्वास आहे एवढा ताकदीचा कार्यकर्ता जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येईल तर निश्चित पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळेल.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.